आणि निधीची duplicate ही कोण आहे दीदी? आ?
हिरव्या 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 तुळसाबाई, हिला नाही नाक डोळे.
हा, फ्राय करून खावं लागतं त्याला.
काय झालं आई? काय झालं?
निधी झोपून उठली ना, अशी बघते.
हं.
तो एक डोळा उघडतच नाही, अशी करते. आता उघडला.
उठली निधी?
हा, ती उठते तेव्हा बघायचं तिला.
हरे कृष्णा. ओ निधी बाळ, उठलं तुम्ही? आईला हसवत हसवत उठलो का? किती हसवलीस आईला?
एक
आईला बोलायचं सुधरत नव्हतं. हा होय, निधी बाळ उठली. फराळ केल्यापासून दुकानामध्ये कस्टमरच कस्टमर होते आणि आता संध्याकाळचे वाजले आहेत साडेपाच. अं, चला तर बघूया निधी काय करते ती. काकूचा आवाज तर येतोय. अरे काकू, आलोय का तुम्ही?
हो रे, आता झाले झाले एक दहा मिनिटं झाले.
कधी आलात? अच्छा अच्छा, मला माहीतच नाही तुम्ही आलोय, मी कस्टमर करत होतो.
हा, अच्छा अच्छा.
हां, आणि निधीची duplicate ही कोण आहे दीदी?
ना दीदी आहे, मेडिकल करत आहे आणि निधीला भेटायला ती नागपूरवरून आली माहिती आहे.
असं आहे का? मला वाटलं निधी मोठी झाली की काय. <laughs> हा निधी, ओय निधी, कोण आला तुला भेटायला?
हो, निधी सारखीच आहे ती एकदम. निधी आली, दीदी आली.
आणि काकू तुमच्याकडे आज आली का ती?
हो, मग काय, साडी तिच्या आवडीची घालून आली ना मी आज.
काल येतच नव्हती हा तुमच्याकडे.
काल अजिबात नव्हते, तिला डार्क कलर अजिबात नाही आवडत माहितीये, म्हणून आज लाईट कलर घालून आले मी.
हा निधी, काय झालं बाळा, भूक लागली तुला?
नाही, पप्पांची वेट घेत खूप दिवस झाला.
अशी हे बघ, हे बघ, आता बघ कशी खुश आहे एकदम. हे बघ, हे बघ, मस्ती करायला पाहिजे.
आता पंखा द्या तिला काढून.
अशी अशी मस्ती करायची, मस्ती करायची.
आज आज तिने काय केलं माहितीये काकू?
हा
हे बघा, ही चिमणी आहे ना, एक चिमणी तिने खाऊन टाकली.
हा.
अरे बापरे, एकादश होती.
आज एकादशीच. हो, नाही बाबा, नाही खाल्ली मी, नाही. अशी नका करू. मी खेळली, मी खेळली खेळली तिच्या बरोबर. हो, चिऊ बरोबर मी खेळली बाबा. हम्म.
हे बघा, ही चिमणी तिने काढून टाकली,
चू चू हो पिल्लो, चू चू बरोबर खेळलो अशी कलर. आहा,
लगेच तोंडात टाकणार ती.
आहे ना, चू चू आहे ना.
खायला द्या आधी.
आधी.
हा, फ्राय करून खावं लागतं त्याला.
<laughs>
अशीच नाही खायचं.
जा दीदीकडे जा, दीदीकडे जा.
आज एकादशीचा चिमणी खायला चालू केली.
अच्छा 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 अच्छा.
नागपूरहून संत्रे आणले की नाही निधीला?
तुला चिऊ नाही दाखवते.
हो, पण मोठी झाली ना निधी की सेम अशी सृष्टी सारखीच दिसणार.
मी निधीसाठी संत्र आणले.
है ना?
आताच गेली बरं.
निधीसाठी संत्र आणले.
हा,
हे बघा बघा बघा.
एक मिनिट.
निधी, तुला संत्र हवे बच्चा?
आताच गेली दीदीकड.
आम्ही सगळे बसलो होतो आणि हे बघा, निधी पण आमच्यासोबतच आमच्यासारखंच बसली पहिल्यांदा. आता
आज निधीचा पहिला दिवस.
आतापर्यंत ती कधीच अशी बसली नव्हती, पहिल्यांदा.
थोडेसे दीदी.
निधी बाळ.
छानच बसायला आपण बसून बघितच नाही कधी.
हा, आपण बघितलंच नाही, ही खरी गोष्ट आहे.
हा हा हो, नाही बसवत आम्ही कधी.
कितीला त्रास होईल म्हणून. ए आई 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 धर धर.
पण आकाश हे ना सगळ्या गोष्टी वेळेच्या अगोदर करत आहे बरं का.
आई धर ना. है ना?
हो, नाही तर सहा महिने अजून तिला पूर्ण व्हायचे तर ती गुडघ्यावरती चालायला पण लागली आणि ही अशी बसते पण.
हा,
हा, गुडघ्यावरती चालायचा पण प्रयत्न करते ती.
डायरेक्ट कसं करणार?
पिल्लू, आज आपण ना तालक मंत्र म्हणूयात हा लामाचे, ठीक आहे.
कळलं तुमच्या बाळाला.
राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. जानकी मनोहरम सर्वलोकनायकम, जानकी मनोहरम सर्वलोकनायकम. शंकरादि सेव्यमान पुण्यनाम कीर्तनम, शंकरादि सेव्यमान पुण्यनाम कीर्तनम. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. वीरशूरवंदितं रावणादिनाशकम, वीरशूरवंदितं रावणादिनाशकम. आजमेय जीवनाम राजमंत्ररूपकम, आजमेय जीवनाम राजमंत्ररूपकम. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. पिल्लू, आज आपण दररोज एक मंत्र म्हणायचा हा? आज रामाचं झालं, आता उद्या शंकराचं म्हणायचं, ठीक आहे पिल्लू? हा?
आज निधीला पण रामाचं तारक मंत्र खूप आवडलं, ते एकदम शांत बसून ऐकली.
कशी शांत बसली ना. ए तुला कसं वाटलं आता ती बसली की नाही?
मस्त.
हो.
आतापर्यंत इतका वेळ बसली होती का?
नाही.
पण ते बोलताना बरोबर बसते.
मी जेव्हा पण तिच्याशी अंगाई गीत म्हणते किंवा काही मंत्र उच्चारण वगैरे करते तेव्हा निधीला खूप आवडतं आणि निधी ना एकदम शांत बसून ऐकते.
पुन्हा चालू झाली.
है ना पिल्लू?
हा.
है ना? आपल्याला छान छान गोष्टी शिकायच्या ना? हो ना?
हा.
हो हो हो.
बघा आता कशी काय काय चालू केली.
ते रिस्पॉन्स पण बघा कशी देते.
हा, उत्तर देते.
गुड गर्ल आहे पिल्लू, है ना पिल्लू? है ना?
छान, खूप छान.
आकाश, आम्ही ना कोयंबतूरला होतो ताई, तर तिथे पाटील म्हणून होते एक तुंगीचे,
हा. अच्छा.
हम्म.
एअरफोर्स मध्येच होते ते.
हम्म.
तर त्यांच्या आई आल्या होत्या एक महिन्याभरासाठी त्यांच्याकडे.
अच्छा, गावावरून.
हा, तर मग त्या यायच्या माझ्याकडे, कारण मला पण अभंग वगैरे म्हणायला आवडायचे आणि त्या आजीला पण आवडायचं खूप ते.
हा. ते ऐकायला आवडत असेल त्यांना.
हा, ऐकायला पण म्हणा आवडायचं त्यांना आणि त्या मला म्हणायच्या की तुम्ही पण म्हणा.
हम्म.
मग मी पण म्हणायची त्यांना की आजी तुम्ही पण बोला एखादा अभंग.
हा.
तर त्यांना एक अभंग म्हणायच्या. आता ही गोष्ट जवळजवळ वीस वर्षापूर्वीची आहे बरं का आकाश.
अरे.
हम्म, हम्म.
तर त्याच्या दोन लाईन मला आता आठवतात ताई.
आणि जास्त नाही आठवत त्यांचं.
हा, जास्त नाही आठवत कारण बरेच वर्ष झाले ना.
हो ना.
तर इतकं सुंदर म्हणायच्या ना, त्या तुळशीचं गाणं असायचं, तर त्या म्हणायच्या अशा, हिरव्या हिरव्या तुळसाबाई अनेक चंचळ, हिरव्या हिरव्या तुळसाबाई अनेक चंचळ, हिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ, हिला नाही नाक डोळे भुलविले गोपाळ.
हम्म.
तर ते त्यांच्या आवाजात पण हे गाणं ऐकायला ना इतकं छान वाटायचं ना. ओ पिल्लू, अजून म्हणू?
हम्म.
तुमच्या आवाजात पण छानच वाटतो काकू.
हा, तर मस्त म्हणायच्या त्या. आता विसरले पण मी, खरं तर लिहून घ्यायला पाहिजे होतं त्यावेळेला ते.
हम्म. हा, त्या वेळेला लिहून घेतलं असतं तर आज म्हणायला बरं पडलं असतं.
हम्म. आज म्हणता आलं असतं. हो.
नाही, तरी पण एवढं बोललं ते बी मोठी गोष्ट आहे, हे काय नाही.
हो ना. आणि सेम असं त्यांच्या आवाजात सारखं
हा, चाल वगैरे हीच होती त्यांची,
हा.
सारखीच होती बरोबर.
छान वाटायचं. त्या जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या असतील
हम्म, हम्म.
अरे.
त्यावेळेला, तर ते म्हणायचे असं.
खूप छानसं गाणं आज सुद्धा आपल्या गवळी काकूंनी म्हणून दाखवलं आपल्या निधी बाळाला. आणि आता मी दुकान बंद केलंय कारण की रात्रीचे वाजले आहेत
हम्म. हम्म. जरा घे.
सव्वा नऊ. नऊच्या नंतर मी दुकान बंद करत असतो, म्हणून सव्वा नऊ वाजता मी दुकान बंद केलंय. आणि निधी बाळ बघा, आई निधी बाळाची मालिश करते. मालिश झाली आता आणि निधी बाळ पण आता मस्तपैकी झोपून जाईल, तिला पण भूक लागली आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, सबस्क्राईब केलं नसेल तरच सबस्क्राईब करा. एकदा सबस्क्राईब करायचं असतं. जर तुम्ही परत एकदा सबस्क्राईब केला तर ते अनसबस्क्राईब होईल. त्याच्यामुळे एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.